माकडाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शृंगी घुबडाला जीवनदान देण्यात आले आहे. अनेक अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकलेला हा प्राणी उमरेड येथे माकडांच्या झुंडीचा बळी ठरत होता. हा प्रकार इतवारी पेठेतील प्रशांत जयस्वाल यांच्या घरासमोर सुरू होता. तेथे उपस्थित यश चनोरकर या विद्यार्थ्यास हे चित्र दिसले. त्याने लगेच सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांच्याशी संपर्क साधला. निखिल कातुरे, प्रितिश गिल्लूरकर, जय राऊत यांच्या मदतीने या घुबळ्यास ताब्यात घेतले. वनपरिक्षेत्र अधिकारी कोमल गजरे आणि मानद वन्यजीव रक्षक रोहित कारू यांना याची माहिती देण्यात आली. उमरेडच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर समर्थ यांनी त्यावर उपचार केले. दोन दिवस त्याची वनविभाग आणि सर्पमित्रांनी काळजी घेतली. वनविभागाचे कर्मचारी विनोद रेवतकर, रोहित लांजेवार, सौरभ भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. घुबडाला लक्ष्मीचे वाहन समजले जाते. गुप्तधन शोधण्यासाठी हा पक्षी अंधश्रद्धेचा बळी ठरतो. यामुळे या पक्षाचे अस्तित्व आता धोक्यात आले आहे. हा पक्षी मूळचा पश्चिम बंगालमधील असून हिमालयापासून संपूर्ण भारत, पाकिस्तान, काश्मीर, नेपाळ, म्यानमार येथे आढळतो. प्रामुख्याने डोंगराच्या कडेकपारी, निर्जन झाडे, ढासळलेली बुरुजे, भग्न ठिकाणे, निर्मनुष्य ठिकाणे, घनदाट जंगलातील वृक्षांच्या डोल्या आणि स्मशानासारख्या कमी वर्दळीच्या ठिकाणी तो आढळत असतो. त्याच्या डोक्याच्या वरच्या बाजूस पिसांचे दोन झुपके असतात. ते शिंगांसारखे दिसत असल्यामुळे त्याला शृंगी घुबड असे म्हणतात. शृंगी घुबडाला इंग्रजीमध्ये rock eagle owl, Indian eagle owl आणि बेंगॉल ईगल आऊल असेही म्हणतात. संपूर्ण डोके पूर्णतः मागे वळविलेले शृंगी घुबड डोळ्यांच्या रंगातील विविधता फारच आकर्षक असते. शृंगी घुबड एकटा किंवा जोडीने पाहावयास मिळतो. हे पक्षी समूहाने कधीच राहत नाहीत. याच्या शरीरावरील पिसे तपकिरी करड्या रंगाची असतात. गळा आणि मानेभोवती पांढरी पिसे असून त्यावर काळ्या रंगाचे लहान पट्टे असतात. शृंगी घुबडाची लांबी पन्नास ते छप्पन्न सेंटीमीटर असते. शृंगी घुबड हा शिकारी पक्षी असून तो निशाचर आहे. तो लहान किडे, उंदीर, घुशी, सरपटणारे लहान प्राणी, बेडूक आणि लहान पक्षी यावर आपली उपजीविका करतो. उंदीर आणि घुशी हे प्रमुख भक्ष्य असल्यामुळे तो शेतकऱ्यांसाठी उपयुक्त पक्षी आहे. शृंगी घुबड हा पर्यावरणाचा समतोल राखणारा तसेच पर्यावरणपूरक अन्न साखळीतील महत्त्वाचा घटक आहे.
याचा विणीचा हंगाम फेब्रुवारी एप्रिलमध्ये असतो. घरट्यात मादी तीन ते चार पांढऱ्या रंगाची अंडी घालते. नर मादी दोघे मिळून अंडी उबवितात. अंडी तेहतीस ते पस्तीस दिवस उबविल्यानंतर त्यातून पिले बाहेर येतात. पिल्यांची काळजी देखील नर मादी दोघे मिळून घेतात. पिल्यांची वाढ वेगाने होते. पिलू सहा महिने पालकांवर अवलंबून असते. पिलू तीन ते चार वर्षांनी प्रजननक्षम होते. शृंगी घुबडाचा आयुकाल बारा ते पंधरा वर्षाचा असतो. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.